523. आमुच्या हे आले भागा, जिव्हार या जगाचे, धरोनिया ठेलो जीवे. बळकट भावे एकविध, आणोनिया केला रूपा, उभा सोपा जवळी. तुका म्हणे अंकित केला, खाली आला वचने. 523. या जगातील सर्व जीवाचे जीवन असणारा पांडुरंग सुदैवाने आमच्या वाट्याला आला. त्याला एक लक्ष्मी भावाने आम्ही बळकटपणाने धरून राहिलो. hari हा निर्गुण निराकार आहे. आम्ही भक्त कार्यार्थ त्याला रूपवान करून सर्वांना सोपा अशा रीतीने जवळ उभा केला आहे. tukaram maharaj म्हणतात, त्याला मी स्वतःच्या अंकित केला म्हणून आमच्या सांगण्यावरून तो निर्गुणांचा सगुण रूपाने आमच्या समोर झाला. 524. खरे भांडवल सापडले गांठी, जेणे नये तुटी उदिमासी. सवंगाचे केने सापडले घरी, भरोनी वैखरी सांठविले. घेता देता लाभ होतसे सकळा, सदैवा दुर्बळा भाव तैसा. फडा आली या तो नवजे निरास, जरी काही त्यास न कळता. तुका म्हणे आता झाली से निश्चिंती, आणि ते चित्ती न धरू तुझे. 524. विठ्ठल नामाचे खरे भांडवल आम्हाला सापडल्यामुळे आमच्या व्यापारात तोटा होत नाही. विठ्ठल हा माल स्वस्तात पडला आहे म्हणून आम्ही तो आपल्या वाणीत साठवला आहे. त्याच्या देण्या घेण्याच्या व्यवहारात भावानुसार सर्वांना लाभ होतो. वैष्णवाच्या मेळ्यात आलेला कोणीही तो अडाणी असला तरी निराश होऊन जात नाही. tukaram maharaj म्हणतात, आम्ही आता चिंतामुक्त झालो. अंतकरणात विठ्ठल नामरूपी भांडवलाशिवाय दुसरे काही धरणार नाही. 525. पदोपदी दिले अंग, झाले सांग कारण. हृदवनी ठेलो ठाव, जागा वाव सकळ. पुढती चाली मनाला हो, वाढे देहो संतोष. तुका म्हणे क्षरभागी, झालो जगी व्यापक. 525. प्रत्येक पावलाबरोबर मी माझे अंग भगवंताला दिल्यामुळे माझे कार्य परिपूर्ण झाले आहे. हरिभक्तीमुळे संपूर्ण आकाश, पूर्ण पृथ्वी मी सर्वांना व्यापून उरलो आहे. मनाला संतोष वाटतो, त्या प्रसन्नतेने देहाला पुष्टी येत आहे. मनाची गती पुढे पुढे जाते. tukaram maharaj म्हणतात, क्षणोक्षणी लय पावणाऱ्या या नश्वर जगाच्या रूपात मीच आत बाहेर असे प्रत्ययाला येतो. 526. निवडूनी दिले नवनीत, संचित ते भोगिते. आता पुढे भावसार, जीवना थोर पाहावया. पारखियाचे पडले हाती, चांचपती आंधळी. तुका म्हणे सेवन घडे, त्यासी जोडे लाभ हा.
वेदपुराणे श्रुती स्मृती या साधनातून विठ्ठल भक्तीचे नवनीत काढून तुमच्या हाती दिले आहे. ज्याच्या प्रारब्धात असेल ते त्याचा आस्वाद घेतील. आता यापुढे विठ्ठल भक्ती हीच जीवनाची विश्रांती मानायची आहे. जे कोणी खरे पारखी आहेत त्यांना हे भक्तीचे नवनीत प्राप्त झाले आहे. परंतु विवेकहीन आंधळा व्यर्थ चाचपडत राहतो, त्याला त्याचे मोल कळत नाही. tukaram maharaj म्हणतात, ज्याला या विठ्ठल भक्ती नवनीताचे सेवन घडते त्याला हरिकृपेचा लाभ होतो. 527. उचित नकळे इंद्रियांचे ओढी, मुखे बडबडी शिकले ते, आपण जाऊन न्यावे नरकास. बळे 42 कुळे जग, अबोलने बोले डोळे झाकोनिया, बडबडी वाया दंभासाठी, तुका म्हणे आम्ही तेथील पारखी, नाचे देखो वेखी जाणो खरे. इंद्रियांच्या स्वाधीन असलेल्यांना जीवाचे खरे हित कशात आहे हे कळत नाही, योग्य अयोग्य जाणत नाहीत. ग्रंथ वाचनाने प्राप्त झालेले शाब्दिक ज्ञान बडबडत असतो. भक्ती प्रेमाविना अनुभव शून्य वाचाळपणाने तो स्वतः अन त्याची पूर्वजांची 42 कुळे नरकात नेतो. दांभिकपणाने डोळे झाकून ब्रह्म माया या केवळ अनुभवाने कळणाऱ्या गोष्टींचा शब्दाने खेळ करीत बोलत असतो. संत म्हणून वाहवा मिळवण्यासाठी ही त्याची केविलवाणी धडपड असते. कोण ढोंगीपणे नाचतो हे ओळखणारे आम्ही विरक्त खरे रत्नपारखी आहोत, असे tukaram maharaj म्हणतात. 528. एक मन तुझ्या अवघ्या भांडवला, वाटिता ते तुला येईल कैसे, म्हणून दृढ धरी पांडुरंग. देहा लावी संग प्रारब्धाचा, आणिक संकल्पा नको गोवू मन, तरीच कारण साध्य होय. तुका म्हणे ऐसे जाणावे उचित, तरी सहज स्थिती येईल कळो. परमार्थातील साध्य आणि त्याच वेळी भौतिक सुखप्राप्ती याच्या व्यवहारात एकाच वेळी तुला तुझ्या एकमेव मनाची विभागणी कशी करता येईल? म्हणून देह प्रारब्धाच्या स्वाधीन कर, मनात दृढ भावाने पांडुरंगाचे चिंतन करीत राहा. पांडुरंग प्राप्तीच्या साध्य कार्याशिवाय अन्य संकल्पामध्ये मन गुंतवू नकोस. मन एकाग्र झाले तरच पांडुरंग प्राप्तीचे कार्य सफल होईल. tukaram maharaj म्हणतात, परमार्थाचा उचित मार्ग जाणावा म्हणजे आत्मस्थिती अवस्था कळून येईल.
गावे म्हणौनी गीत धरोनी राहे तैसे चित्त, हेची थोर अवघड आहे. अन्न देखोनी भूक राहे ऐकावी म्हणून कथा, राहे तैसे धरोनी चित्ता, तुका म्हणे धनी नव्हे जेविल्या वाचोनी. 529. भगवंतांचे नामगायन करताना गीतातले भाव समजून घेऊन चित्तामध्ये दृढ धरावा, पण हेच अवघड काम आहे. सुग्रास भोजन तयार करून ठेवले तर नुसते त्याच्याकडे बघून पोट भरेल काय? हरिकथा नुसती ऐकून ती श्रवण भक्ती होणार नाही, त्यातील भाव चित्तात धरावा. अन्न खाल्ल्याशिवाय तृप्ती होत नाही, त्याप्रमाणे परमार्थ प्रत्यक्ष अनुभवल्याशिवाय आनंद प्राप्त होत नाही, असे tukaram maharaj म्हणतात. 530. कळेल हे खून तरी दावी नारायण, सत्य संतांपाशी राहे एरा भय आड आहे. अनुचिया ऐसे असे भरले प्रकाशे, इंद्रियांचे धनी ते हे जाती समजुनी. तर्क कुतर्क वाटा नागवन घटापटा, तुका म्हणे ल्यावे डोळा अंजन बरवे. ही खून तुम्हाला कळली पाहिजे, पण ती नारायण दाखवील तरच कळेल. सत्य संतांपाशी आहे. अज्ञानामुळे इतर लोक भयभीत आहेत. परमात्मा अणुसारख्या सूक्ष्म कणाकणांत प्रकाशाने भरून आहे. त्या प्रकाशाने सर्व जग कोंदाटले आहे. ज्यांची इंद्रियावर सत्ता आहे, इंद्रिय अंकित असणारे हे तत्व जाणतात. तर्क कुतर्काचे मार्ग, घटापटाचे शब्द ज्ञान खऱ्या वर्मापासून दूर नेतात. परमार्थाचे खरे ज्ञान होण्यासाठी भक्तीचे अंजन बुद्धीच्या डोळ्यात घालावे लागते, असे tukaram maharaj म्हणतात. 530. 531. जातो न येतिया वाटा, काय निरवी तो करंटा, कैसा झाला से बेश्रम, लाज नाही न म्हणे ram, पाहे वैरियाकडे डोळे वासुनिया रडे, बांधोनिया यमा हाती, दिला नाही त्याची खंती. नाही यांपे काम, ऐसे जाणे तो अधम, अजून तरी मुका कारे झालासी म्हणे तुका. ज्या वाटेकडून वरून गेल्यानंतर पुन्हा कोणी माघारी येत नाही, अशा वाटेने निघालेला हतभागी प्रापंचिक वस्तूची निर्वानिरव करतो. असा निर्लज्ज मूर्ख मनुष्य प्रापंचिक वस्तूविषयी बोलतो, परंतु मुखाने रामनाम घेत नाही. आपल्या वैऱ्याकडे डोळे वटारून बघतो का स्त्री पुत्रांकडे पाहून रडतो काय? त्याच्या स्त्री पुत्र जीवलग यांनी त्याला बांधून यमाहाती सोजवले त्याची हा खंत करीत नाही. हरीचे चिंतन, नामस्मरण, दानधर्म, संत दर्शन, गंगाजल याच्याशी काही कर्तव्य नाही. अरे वेड्या, संपूर्ण आयुष्य तुझे असेच गेले तरी तू हरिनाम घेण्याविषयी मुका कसा आहेस? 532. वाटा घेई लवकरी, मागे अंतरसी दुरी, केली भरोवरी सारणे ती आणिक, ऐसी भांबावली किती, काय जाणू नेनो किती, समय नेनती माथा भार वाहुनी, नाही सरले तोवरी, धाव घेई वेग करी, घेतले पदरी फावले ते आपुले, फट म्हणी तुका एक न सहावे धका, तरीच या सुखा मग कैसा पावसी. 532. जीवाचा उद्धार करावा या हेतूने दयाळू साधू संत हरिभक्तीचे सुख वाटण्यासाठी बसले आहेत. तू तुझा वाटा पदरात पाडून घे. यापूर्वी पुष्कळांनी आपला वाटा नेला, अन्य लोक सार नेत आहेत, नंतर तुला मिळणार नाही. हे मिळविण्यासाठी कितीही खटपट केली तरी व्यर्थ होईल. तू संतांपासून दूर राहशील. कित्येक संसारी जन संसाराच्या भ्रमात अडकून संसाराचा भार उगीच डोक्यावर घेतात आणि मनुष्य जन्माचे हातची संधी जाणत नाही. जोपर्यंत आयुष्य बाकी आहे तोपर्यंत संतांकडे जा, घाई कर. तुला तुझा वाटा मिळेल तेव्हा अनुभव येईल, तेव्हा त्याचा उपयोग होईल. एकही कठोर साधना किंवा उपाय चित्तात धरीत नाहीस, अशाने हरिभक्तीच्या सुखाला कसा पात्र होशील, असे tukaram maharaj म्हणतात. 533. चालावा पंथ तो पाविजे त्या ठाया, ऐकिलिया वाया वारता त्या. एकाजी ओझे पडतसे पाया, बावची ते जाया वाट नव्हे. व्याली कुमारीचा अनुभवे अनुभव, सांगता तो भाव येत नाही. तुका म्हणे येथे पाहिजे आराले, बिंबी निवळले तरी भासे. 533. अशा मार्गाने जावे की जो मार्ग आपल्याला नियोजित स्थळापर्यंत अचूकपणे पोहोचवील. गतकाळात ऐकलेल्या गोष्टी त्या मुक्काम स्थळाला पोहोचल्यावर व्यर्थ वार्ता होतील. अहो, मी विनंतीपूर्वक पाया पडून सांगतो, लक्षपूर्वक ऐका. हरीविषयी शुद्ध प्रेमभाव हा जाण्याचा मार्ग नाही का? बाळंतिणीच्या प्रसूती वेदनांचा अनुभव कुमारिकेला केवळ सांगण्यावरून किंवा दुसऱ्याचा ऐकून येत नाही. tukaram maharaj म्हणतात, इथे भावाच्या ठाई उत्कंठतेचे काम आहे. ही उसनवारीची सांगोवांगीची वाट नाही, ढंग नाहीसे झाले तर सूर्यबिंब स्पष्ट दिसेल.
534. काय नाही लवत झाडे <clears throat> विसरे वेडे देहभाव, जया न फळे उपदेश धस ऐसे त्या नावे. काय नाही असत जड दगड तो अबोलाना, तुका म्हणे कुचरदाना तैसा म्हणा डेंग हा. वारा सुटला की झाडे वाकत नाहीत का, म्हणून झाडे नम्र आहेत असा अर्थ होत नाही. वेड्या माणसालाही देहभान नसते, म्हणून त्यांना आत्मस्थिती प्राप्त झाली का? ज्याला उपदेश कळत नाही, त्यातले वर्म कळत नाही, त्याला जड दगड असे म्हणतात. दगड मुका अविचल असतो. tukaram maharaj म्हणतात, कुचरदाना शिजलेल्या अन्नात एकजीव होत नाही, त्याप्रमाणे हा मूर्ख हरिभक्तीच्या रसात मिसळत नाही. 535. गारगोटी किती चमकली. 535. देखीचा दिमाक शिकोनिया दावी, हिऱ्या एसी केवी गारगोटी. मर्यादा ते जाणे अरे अभागिया, देवाच्या ऐसिया सकळ मूर्ती. काय पडिलासी लटक्याचे भरी, ओवाळुनी थोरी परती सांडी. तुका म्हणे पुढे दिसतसे घात, करीतो फजित म्हणूनी. गारगोटी किती चमकली तरी तिला हिऱ्याचे मोल येणार नाही. त्याप्रमाणे दुसऱ्याचे पाहून शिकून दिमाक दाखविणे खोटे आहे. त्याप्रमाणे ढोंगी माणसाचे नम्रपण खोटे असते व साधनाही वरवर ढोंगी असते. अरे हतभाग्य, सर्व जीवमात्राच्या ठिकाणी ईश्वर आहे असे शास्त्रवचन आहे. असे असताना खोट्याच्या भ्रमात का पडलास? या खोट्या दिमाखाचा गर्व टाकून दे. tukaram maharaj म्हणतात, पुढे घात होणार आहे म्हणून तुला फजित करून सावध करीत आहे. 536. संसाराचा माथाभार काही पर न ठेवी, भक्तीची ते जाती ऐसी. सर्वस्वासी मुकावे भिक्षा आणि व्यवसाव, काला करीतो गाढव. करोनी वस्ती बाजारी म्हणवी कासया निस्पृही, प्रसाद आडवनी कवी केले तूप पाणी तेवी. तुका म्हणे होई शूर किंवा निसूर मजूर. 536. माझा माझा म्हणून संसाराचा भार क्षणभर परका आहे, म्हणून माथ्यावरून बाजूला ठेवीत नाही. भक्तीची व्याख्या अशी आहे की तिच्या प्राप्तीसाठी सर्वस्वाचा त्याग करावा लागतो. भिक्षा मागणे आणि व्यवसाय करणे या दोन्हीमध्ये फरक आहे, पण दोन्हींचे मिश्रण करून एकच आहे असे समजतो तो मूर्ख आहे. काहीतरी लाभ होईल या आशेने संसाराच्या बाजारात बसला आहे आणि स्वतःला निस्पृह म्हणवितो. एखाद्या प्रासादिक कवीच्या कवितेतील काही चरण घेऊन आपल्या स्वरचित काव्यात त्याला जोडतो आणि अभिजात प्रासादिक रचनेचे रंग दाखवितो. त्याचे असे करणे म्हणजे उत्तम तुपात पाणी मिसळल्यासारखे आहे. tukaram maharaj म्हणतात, भक्ती करण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करणारा शूर तरी हो, नाहीतर संसाराचे ओझे बघणारा निर्लज्ज मजूर तरी हो. रामकृष्ण hari Pundalik Varada Vitthal Shri Dnyandev tukaram Pandharinath भगवान की जय. mauli Dnyaneshwar maharaj की जय.